नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुडीपाडवा, मराठी महिन्यातील नवीन मराठी नवीन वर्षातील पहिला सण. या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. हा दिवस देखील अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर या दिवशी देखील आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तर आपल्या घरासाठी, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. तुमचं भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर तो कोणता उपाय करायचा आहे आणि कशा प्रकारे करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. ज्यांना या दिवशी नाही जमलं, सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी कुठल्याही गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर अत्यंत महत्त्व आहे या दिवसाला. तर ज्यांना जमेल तर त्यांनी या दिवशी अवश्य हा उपाय करा, कारण गुडीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते. तर या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तर बघा त्या कोणत्या वस्तू लागणार आहे. तर या वस्तू तुम्ही केंद्रात देखील तुम्हाला मिळतील किंवा किंवा कुठेही ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला हे साहित्य मिळू शकेल. तर या उपायासाठी आपल्याला लाल आणि पिवळी पोटली आपल्याला करायची आहे. एक लाल रंगाची आणि एक पिवळ्या रंगाची अशा छोट्या छोट्या आपल्याला दोन पोटल्या बनवायच्या आहेत किंवा तुम्ही नवीन कापड जरी घेतला तरीही चालेल. आणि तुम्ही जर केंद्रातनं घेतला तर अन्नपूर्णा तोडगा म्हणून हा तुम्हाला मिळेल हे सर्व साहित्य. तर तुमचं स्वतःचं घर असेल किंवा भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये, नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर असावा यासाठी आपल्याला हा सुख समृद्धीकारक तोडगा उपाय आपल्याला करायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक रंगोटी रंगोटी हिरडा सॉरी रंगारी हिरडा आणि यासोबतच तांब्याची पावलं आणि नाणी. तर या वस्तू कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये देखील तुम्हाला मिळतील. तर त्यासोबतच आपल्याला हळकुंड आणि नागकेशर आणि यासोबतच मीठ, तर हे सर्व आपल्याला सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. यासोबतच आपल्याला घरातील गहू हे मूठभर आपल्याला घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला या पोटलीमध्ये, पिवळ्या पोटलीमध्ये भरायच्या आहेत किंवा तुमच्याकडे पोटली नसेल तर पिवळं वस्त्र घ्यायचे आहे आणि त्यामध्ये बांधायचे आहे. आणि त्या त्याच्या आधी आपल्याला एका प्लेटमध्ये या सर्व वस्तू घ्यायच्या आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवून त्यावरती आपल्याला मुठभर गहू टाकायचे आहे आणि या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
तुम्ही अकरा माळी देखील जप करू शकता, अगदी मनापासून करा. त्यानंतर हे सर्व या सर्व वस्तू आपल्याला त्या पिवळ्या पोटलीमध्ये भरायच्या आहे आणि आपल्या किचनमध्ये ठेवायच्या आहे. अन्नधान्य राहतं त्यासाठी आपण किचनमध्ये आपण या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा तोडगा करायचा आहे. तर यासाठी आपल्याला जी लाल पोटली आहे किंवा लाल कापड आपल्याला घ्यायचं आहे आणि हा देखील उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला वडाच्या झाडाची मुळी तीन इंच मुळी आपल्याला घ्यायची आहे आणि यासोबतच आपल्याला एक रंगारी हिरडा देखील यामध्ये ठेवायचा आहे. तर हे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जी झाडाची वडाच्या झाडाची मुळी आहे तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती आपल्याला हातात घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्याची पंचोपचारी पूजा करायची आहे. म्हणजेच तिला हळद कुंकू अक्षता धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीही वाईट बाधा, संकट, दुःख येऊ नये, कोणत्याही प्रकारचा त्रास आम्हाला आमच्या घरामध्ये येऊ नये, बाहेरची बाधा, नजरदोष तर हे सर्व माझ्या घरामध्ये येऊ देऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला पाडव्याच्याच दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपल्याला हे बांधायचे आहे, ही पोटली बांधायची आहे. तर ही सेवा अगदी कोणीही करू शकतं आणि या सेवा हे उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करायला जमतात, त्यामुळे तुम्ही अवश्य हे उपाय करा. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत आपल्या घरासाठी, आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी. घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये यासाठी आपल्याला हे तोडगे करायचे आहे. तर अवश्य तुम्ही हे अत्यंत साधे आणि सोपे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.